कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये तू सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. अगदी बरोबर. आपल्या शरीररूपी घटाची सेवा करणारा दुसरा महत्त्वाचा सेवक म्हणजे हात. फ्रेंड्स, तुमचं माझं या चॅनल माझ्या या चॅनलवर खूप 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 स्वागत आहे. सतत दिवसभर राबणारे हात, मेहंदी लावून शृंगार करणारे हात, चविष्ट जेवण बनवणारे हात, संपूर्ण शरीराची काळजी घेणारे हात, मायेने डोक्यावरून फिरणारे हात आणि कौतुकाने पाठ थोपटणारे हात, आशीर्वाद देणारे हात, नमस्कारासाठी जोडलेले पण हातच, मनातले विचार कागदावर उतरविणारे पण हातच. हाताच्या बोटात कला असते आणि मनगटात बळ असते. दगडात प्राण आणि चिखलाला आकार देणारे पण हातच. हात म्हणजे आपल्या शरीराचा एक असा अविभाज्य घटक जो प्रत्येक क्षणाक्षणाला आपल्या मनाच्या इच्छा पूर्ण करत असतो. पण कळत नकळतपणे आपण या सेवकाकडून खूप काम करून घेत असतो, बरोबर ना? फ्रेंड्स, हाताच्या तळव्यातून सुद्धा वैश्विक ऊर्जा निर्माण होत असते. हस्तमुद्राद्वारे आपण कितीतरी छोट्या मोठ्या आजारांपासून शरीराचे संरक्षण करू शकतो. ॲक्युप्रेशर थेरपीद्वारे पण हाताचे पॉईंट दाबून बऱ्याच आजारापासून मुक्तता तर मिळतेच, पण शरीराला मनाला ऊर्जा पण मिळते. मैत्रीत खांद्यावर टाकलेला हात, प्रेमाने हातात घेतलेला हात आणि कौतुकाने टाळ्या वाजवणाऱ्या या हाताची आपण खरंच काळजी घेतो का? फक्त मॉइश्चरायझर लावणे म्हणजे हाताची काळजी घेणे नाही, तर यासाठी योग्य व्यायाम करायलाच हवेत. हातांना पण आयुर्वेदिक तेलाने मसाज करायला हवा. हाताच्या स्वच्छतेकडेही लक्ष द्यायला हवे. मजबूत मनगटांसाठी, हातासाठी सूक्ष्म योग, पश्चिम नमस्कारासन, मकर अधोमुखासन श्वानासन, डॉल्फिन पोज, दंडासनासारखी योगासने करायलाच हवीत आणि आपल्या हातावर ताण पडणार नाही याची पण काळजी घ्यायला हवी. चला तर मग आजपासून संकल्प करूया, आपला प्रत्येक क्षण सोनेरी बनवणाऱ्या या हाताचा आदर करूया, याची काळजी घेऊया. शेवटी म्हणतात ना, आपलाच हात जगन्नाथ. फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.